वर्षांपूर्वी उद्घाटन केलेल्या गौंडाळी पुलाच्या बांधकामात किरकोळ त्रुटी आढळल्यानं हा पूल वारंवार बंद केला जायचा. या पुलातील त्रुटी आता दूर झाल्या असून मंगळवारी त्याची चाचणी यशस्वी झाल्याची माहिती मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी दिली.
गवंडाळी पूल, कुंभारजुवे गवंडाळी पूल आहा तो ताजें लोड टेस्टींग कालूच पूर्ण जालें. पूल हो म्हाका दिसता दोन एक वर्सां पयलीं उद्घाटन केल्लो, पण काही टॅक्निकल मागीर मायनर टॅक्निकल प्रॉब्लेम सापडल्यामुळे पुलाचे गर्डर स्ट्रेंथन केले गेले आनी पूर्ण लोड टेस्टींग काल पूर्ण करून परत एकदां पुलाचे लोकांक म्हणजे फूल लोडेड हाजे क्लियरन्स ऑलरेडी आमकां मेळ्ळेलें आसा. त्यामुळे हो पूल खूब जाणांक क्वेश्चन मार्क आसतालो, मदीं मदीं कित्याक थारायताले, ताजें कारण पॅसेंजर आनी ट्रॅफीक सेफ्टी ही सगळ्यांत म्हत्वाची आशिल्ली. मायनर जे डिविएशन मेळ्ळेलें ताजी आमी योग्य ती काळजी घेतली, ताजें करेक्शन केलें, पूल स्ट्रेंथन केलो आनी परत एकदां लोड टेस्ट घेवन पुलाचें उद्घाटन केलें. आतां तो रस्तो फुडें रुंद करप हो एक ही एक प्रक्रिया म्हाका दिसता आनी रेल्वे वयल्यान एक ओवरब्रीज करप ह्यो दोन गोश्टी हांगाच्यो केल्यो जाल्यार सांखळेच्यान पणजे पर्यंतचो डिस्टन्स गोंयान आमचें सरकार येवच्या पयलीं, दोन हजारांतलें सरकार येवच्या पयलीं दोन वरां लागतालीं, आतां वीस मिनटान पूर्ण जावंक शकता.